अगं अशी कशी काय आलीस? आणि पप्पा कसं म्हणलं जा म्हणून?
अभिजितच्या गावातली माणसं आलेली, त्यांनी समजवलं त्यासनी, जा म्हणलं मग.
समजवलं म्हणून काय उपकार नाही केला आपल्यावर. आधी करायचं मग भरायचं, जुनी सवय आहे यांची. शाळेचं नुकसान भरून काढलं, माणसाचं मन कसं दुखलेलं भरून काढतात. बस तू.
हे केवढं का म्हणून येड्यात बडबडायला लागले? कुठला विषय कुठे नेते?
बराबर आहे तिचं किरण्या. माणूस दुखलं की दुःखाच्या भरात काय बी बोलतो बघ.
एवढं लवकर आलीस होय? आमासनी वाटलं का काय लगीनच करून येत्यास.
लगीन फिसकटलं ना? नाही म्हणजे घरातल्यासनी कळलं वाटतं.
अरे आब्या माद्या, तो सागर काय बी बोलतोय आणि तुम्ही गप्प बसलाय वय.
नाही किरण्या, आता कोणाबरोबर भांडायला नको, तिला आपल्यामुळं ताप नको. ह्याला काय बोललो ना, ह्यो अजून चार शब्द जास्तच बोलेल.
कवा कवा उत्तर न देणंच उत्तर असतंय बघ माझ्या.